सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
तालुकास्तरीय शासकीय खो खो स्पर्धेत नागठाणे येथील माध्यमिक विद्यालयाचे यश. नागठाणे, तालुका पलूस येथील नागेश्वर शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालयाचे तालुकास्तरीय शासकीय खो खो स्पर्धेत चौदा वर्षाखालील मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला व सतरा वर्षाखालील मुलांच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. या सर्व खेळाडूंचे नागठाणे परिसरात कौतुक होत आहे. संघास क्रीडा शिक्षिका एस व्ही इजारे, खो खोचे प्रशिक्षक अमजद मुल्ला यांचे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मंजुषा पवार, नागेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण शिंदे व संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले.